राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लाशों के ढेर पर चढ़कर बच्चे ने कहा, लाशों के ढेर पर चढ़कर बच्चे ने कहा अभी खानदान बाकी है, असा एक लय जुना डायलॉग होता. तशा प्रकारची घटना बावीस तारखेला घडली, आठ दिवस बी नाही झाला अजून. नेमका काय विषय आहे तुम्हाला थोडं व्यवस्थित काढून सांगतो. जळगाव धरणगाव तालुका आणि त्या ठिकाणचं वाकटकी नावाचं गाव आहे. वाकटकी हा असं गावाचं नाव आहे. गावाचे नाव आपले वेगवेगळे असतात काय काय. त्या ठिकाणी ही जी स्टोरी किंवा ही जी घटना घडली, ह्या घटनेची सुरुवात मुळापासून तुम्हाला थोडी सांगतो की नेमकं काय केल्यावर काय होते बा. आता ही जी गाव आहे आणि महाराष्ट्रात कुठलंही गाव असू द्या, प्रत्येक गावाचा एक धर्म आहे, प्रत्येक गावाचा एक जात आहे, ती सांगतो तुम्हाला आधी, मी तुम्हाला गाव कळून येईल. गाव चांगलं असतं, नदी ओढ्याचं गाव, शेतीचं गाव, सगळं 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 गावात काही चांगलं आणि काही वांगलं पण असतं, ते पण तुम्हाला कळेल. ह्यासुद्धा गावात सगळ्या गावांसारखंच प्रत्येक गाव म्हणलं की त्या ठिकाणी दोन पक्ष, राजकीय पक्ष दोन, हा कधी कधी तीन तीन बी, पण दोन तर लय करून असतातच. हा क्वचित एखादे गाव आहेत की बा एक मुखी सरपंच, परत काय डोकं लावायचं नाही कोणी, पण शक्यतो दोन पार्ट्या हे असतात. त्या पार्ट्यांचा एक अजेंडा असतो, तो कसं सांगतो तुम्हाला की ज्याची मेजॉरिटी आहे, ज्याची लाठी पावर आहे, ज्याची बावकी आहे, ज्याची बा हाक मारल्यावर पाच पंचवीस पोरं जमा होत्यात, त्या माणसाने प्रतिनिधित्व करायचं. हां, गरीब गरिबाचं तिथं काम नाही, तुम्हाला सांगतो. ते एखादं जर म्हणलं ना की मी तिकीट द्या मला, मी उभा राहतो, त्याचं वाटलं झालं म्हणायचं. ही ह्या लोकांची अशी मानसिकता असते की बनलं तर आम्हीच, आमच्यात तिसरा नको. ही मानसिकता महाराष्ट्रात ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, दोन हजार चार साली या गावामध्ये, आता दोन हजार दोन तीन ह्या टायमाला एक मुलगा आहे ज्ञानेश्वर शंकर सावंत, ह्या व्यक्तीने समाजसेवा चालू केली खऱ्या अर्थाने, कारण त्याला यायचं होतं राजकारणात. समाजसेवा चालू केली, समाजसेवा करता करता सगळ्या गावाच्या ओळखी झाल्या. आणि लोकांचं कसं असतं मला सांगतो, आडी अडचणीत असलेला जो मदत करीन ना, लोक त्याला भरभरून देतात, हे खरं आहे. आमच्या इथं गावात, आमच्या तालुक्यात किंवा इतर काय तालुक्यात अशी अनेक उदाहरणं आहेत की ज्या गावचा आमदार आहे त्या गावच्या आमदाराची सत्ता उलथून टाकली आणि तिथे विरोधी पक्षाची सत्ता आली, असे अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे त्याची नेमकी कारणमीमांसा ही जाणून घेतली पाहिजे, त्यांचं काम आहे, आपलं नाही ती, पण असं पण होतं.
दोन हजार चार साली ज्ञानेश्वर शंकर सावंत ह्या लोकांच्या गरिबाच्या मदती करून सगळ्यांच्या उपयोगी पडून कुठं दवाखान्याचा विषय असेल, कुठं प्रकरण मार्गी लावून द्यायचा विषय असेल, काही अडीअडचण असतात बारा बानगडीत. सारखं आलं तुम्हाला तर माहिती, तिथे मोबाईलवर आल्यापासून ही ह्याला जोडा आणि ते मोबाईल त्याला जोडा आणि त्याची लिंक घ्या आणि ह्याचा फार्म भरा आणि ती लय आता डिजिटल झाले नाही तर नाही असं नाही, पण लोकांना त्यातली कळत नाही काय. त्याचं मदत करणारी, सल्ला देणारी अशी माणसं असावी लागतात. आणि राजकीय माणसां नेत्यांच्याकडे मग गावच्या पुढाऱ्यांच्याकडे लोक त्यासाठी जातात किंवा ही कसं ती कसं, त्यांना पण बरं वाटतं. त्याला काहीतरी सांगितलं म्हणजे त्याच्या दारात जायला इलेक्शनला मोकळाच झाला पुढारी, मी तुला मदत करते ना, लक्ष ठेव, आपला हे शिक्का हान बुवा, असं गणित असतं. आता ह्या हा जो ज्ञानेश्वर शंकर सावंत आहे त्याचं चांगला बोबाटा झाला गावात की बाबा पोरगं लय चांगले काम करते अमकं तमकं, ठीक आहे. राहिलं इलेक्शन असं आता सरपंच बी तुम्हाला माहिती आहे, सेपरेट सरपंचाचा शिक्का असतो, बाकी सदस्यांचा सेपरेट असतो, असं असतं. पहिल्या ठोक्याला ती सरपंच झाला बुवा, हा निवडून आला, मरणाचा जल्लोष, गाव खुश, सगळे खुश, जे प्रस्थापित होते ते ना खुश, कारण जे पराजय हा असतो समजा जाऊन द्या. आता काय झालं, ती कामकाज ज्ञानेश्वरनी चालू केल्याच्या नंतर एक गावासाठी सगळ्यात मोठी जास्त कॅपॅसिटीची गाव वाढतं, पब् लोकं वाढतात, जनसंख्या लोकसंख्या वाढती, एक बुवा अशी टाकी बांधायची की जी पुढच्या पन्नास वर्षापर्यंत लोकांना पाणी हाय आयुष्य दुप्पट झालं गाव तरी पाणी दे मिळालं पाहिजे. मग टाकीचं बांधकाम त्यांनी टाकी मंजूर करून आणली, निधी आला, काम चालू केलं. नवीन सरपंच झालाय म्हणलं त्या गावातल्या काही लोकांच्या असं डोक्यात होतं की याला स्थिर स्थावर होऊन द्यायचा नाही, याला फेमस होऊन द्यायचा नाही, हा झाला ना हा पहिल्यांदा आणि शेवटचाच राहिला पाहिजे, दुसऱ्यांदा येता नाही. हा सगळ्या गावात असतं ही, त्याला म्हणतात एकमेकाला वडावडी. आणि राजकारणात सगळ्यात वाईट गोष्ट काय असेल तुम्हाला सांगतो, गावच्या राजकारणात बरं का, की विरोधासाठी विरोध करणं ही सगळ्यात भयानक घटना आहे. आणि सगळीकडे तेच चालू आहे की बाबा हे जर काय झालं काम तर ह्याच्यामुळे चार लोकांचा फायदा होणार आहे, किंवा हा रस्ता झाला तर बाबा किटल्या सकट सायकली गुंतून दे बसत्या दूध घालायला, पाऊस पडल्यावर लय हाल होत्यात लोकांचं, कधी कधी सायकल एकदा आणायला तर किटली वढं नालं तिथं कुठं पूल नाही काय नाही, लय लोकांचा हाल, शेतकऱ्याचं लय हाल. मग फायदा होत असेल तर काय सपोर्ट करायला अडचण आहे का सगळ्यांनी? तसं होत नाही. तेव्हा म्हणला ना आले हे असंच काही मंजूर करून आणायचा ही की ते विरोधी पार्टी शेजाऱ्याला म्हणणार, ए तू तसं नको करू, ती मंजूर झाला तर त्याला श्रेय मिळेल, त्याला क्रेडिट मिळेल, तो आडवा लाग म्हणा माझी जमीन निघती, मोजणी बिजणी झाल्या बघू काय माझं काय करायचं नाही. अशी परिस्थिती ग महाराष्ट्रातल्या गावागावात आहे. ह्या घटनेमध्ये टाकीचं बांधकाम चालू झालं बा, पण ती टाकी काय कारणास्तव पूर्ण काय झालीच नाही, मोठे बांधकाम होतं ती, सुरुवात झाली आणि ती थोडं काम दहा पाच टक्के काम झालं आणि टाकी बंद झाली.
काळ निघून गेला. त्या त्या दोन तीन वर्षाचा कालावधी संपल्यानंतर सरपंचकीचा पाच वर्षाचा काला कालावधी असतो. हे ज्ञानेश्वर सावंतला अचानक ठाणे महानगरपालिकेमध्ये चालक म्हणून नोकरी लागली. आता पक्का फिक्स पगार मानल्यावर त्याची परिस्थिती नाजूक आहे, त्याला नोकरीचं महत्त्व माहिती. महिना भरला की गप्पा निसा नोटाच मोजायच्या ना सही मारले, असा विषय असतो. नोकरी लागल्यावर म्हणल्यावर म्हणलं ही संधी सोडायचं नाही. ज्ञानेश्वर सावंत डायरेक्ट नोकरी जॉईन केली, राहायला पनवेलला. शेती गावाकडं होती, ते वाकटकी या गावी ती शेती होती ना, असं नाही. ते गेला तिकडं. जसा गावचा सरपंच बाहेर गेलाय ती दुसरी विरोधी पक्ष गावातले ती सक्रिय झाली आणि त्याच्यामध्ये नवा सरपंच इलेक्शन झालं, नवा सरपंच निवडून आला. सरपंचाचं नाव आहे अर्जुन कोळी. विरोधी पार्टीचा आला आता. असंही कधी ते असंच असं, कधी इकडं कधी तिकडं, असंच. म्हणजे अर्जुन कोळी निवडून आल्यावर सरपंच त्यांनी उपसरपंच बनवले एका व्यक्तीला आणि त्या व्य व्यक्तीचं नाव गोपाळ सोमा भिल ही व्यक्तीला उपसरपंच बनवलं. गोपाळ सोमा भिल ही जी व्यक्ती आहे ही असा पाठिंबा असणारी किंवा गावात बावकी असणारी, डॅशिंग अशा स्वरूपाची माणूस, राजकारणी माणूस. त्यांनी उपसरपंच झाल्या झाल्या लगेच सुरुवात केली. कशाला? कामकाजाला नाही, कामकाज तर आहेच, पण त्यांनी पिच्छा पुरवला ह्या ज्ञान पहिल्या सरपंचाचा ज्ञानेश्वर सावंत. ते व्यवहार नीट तपासायचं तपासायच्यात, हिथं पैसे कुठे गेले ही कळाना मला, ही त्रास द्यायला सुरुवात केली. त्रास द्यायला गेला तो म्हणला बाबा काय असं ना, टाकीचं बांधकाम आम्हालाच पाहिजे. ते ठेका एक प्रकार असतो, ठेका म्हणजे कॉन्ट्रॅक्ट घेणं. तेव्हा राहिलेल्या टाकीचं कॉन्ट्रॅक्ट कुणाला द्यायचं याच्या तो त्यांच्यात वाद तयार व्हायला लागले, ज्ञानेश्वर आणि हा दुसरा गोपाळ भिल. गोपाळराव म्हणला ते कॉन्ट्रॅक्ट आम्हाला पाहिजे, आम्ही उपसरपंच आता आमच्या देखरेखीखाली आम्ही करू बुवा. आता कॉन्ट्रॅक्ट हा विषय काय असतो मला सांगतो. तुमच्या प्रत्येक गावात ग्रामपंचायत काही गटर लाईन काढत असन, काही मुरमीकरांचा रस्ता करत असन, ग्रामपंचायतच्या अंडरखाली जी कामं, काही संडास बाथरूम काढत असन, काही काढून द्या, याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं त्याच्यामध्ये कट असतो सगळ्याचा, लक्षात ठेवा. म्हणजे हे आतलं गणित आहे, पैशाशिवाय काय नाही, पैसा छापीत येतच असा विषय असतो. त्याच्यामुळं ते श्रेयवाद आणि परत नाव पण मी हे केलं, पैसा मिळतोय नाव बी मिळतंय. पण आता लोक डिजिटल झाले, लोक लय अशी इडी नाही पहिल्यासारखी. आता लोक कोण काय करतंय लोकांचं परफेक्ट ध्यान असतं. तुम्हाला सांगतो हां की बाबा कुणाचे कार्यकर्ते चव्हाट्यात दारू रात्रीची बसतात आणि हीच मत मागायचं अवघड राव. तुम्ही दारू पिऊ नका चव्हाट्यात बसून, ही लोक म्हणत नाही, ती फक्त बघणार, विचार ठेवणार, त्याला मत देणार नाहीत. अख्खा पॅनल पलटी करून टाकणार लोक. असं असं असतो लोकांचं, बोलून दाखवत नाही, करणील चुकत नाही.
त्याला ज्ञानेश्वरला गेला बाई गोपाळराव, म्हणला जळगावला चल, मला ते पेपर ताप ऑफिसमध्ये चल, ते त्या फायली घे सगळ्या तुझ्या टाकीच्या, अमकं कर तमकं कर. गेले भाऊ. आता तारीख होती एकवीस सप्टेंबर दोन हजार अकरा. या दिवशी सगळेजण गेले त्या ठिकाणी जळगावला. तिथं त्यांचा प्रचंड वाद झाला, कारण कॉन्ट्रॅक्ट कोणाला द्यायचं ह्याच्यावर, एक माजी सरपंच एक उपसरपंच चालूचा वाद झाला की आले भाऊ घरी सगळे. संध्याकाळी वातावरण शांतच होतं. तारीख उजाडली दुसरा दिवस बावीस सप्टेंबर ह्या दिवशी ज्ञानेश्वर म्हणजे जो पहिला सरपंच होता तो टपरीजवळ उभा होता. त्या ठिकाणी गोपाळ बिल म्हणजे उपसरपंच, दिलीप बिल, सोमा बिल, श्रीराम बिल, विनोद बिल, सगळी म्हणजे त्यांची बावकीच हे त्या ठिकाणी आले, म्हणजे आडनाव बिल आहे असं ते आले. वादावाद झाली, त्याला मध्ये घेतला. गोपाळ भिल या व्यक्तीने डायरेक्ट सुरा काढला, छातीत वार केले, खलास माणूस जाग्यावर, सरपंच खलास झाला, चव्हाट्यात मर्डर. घर जवळ होतं त्या ज्ञानेश्वरचं सावंतचं, आली घरची प पळपळ आली, ती बघितलं सगळं. आता ती व्यक्ती तशी असल्यावर कोणी काय म्हणजे जबाब द्यायला कोर्टात कोणी येत नाही, ध्यानात ठेवा. कोणाला सगळं आपापला जीव प्रिय आहे. आणि न्यायव्यवस्था म्हणजे असं नाही की न्यायव्यवस्थेने न्याय मिळू नाही मिळू, पण याचं संरक्षण जबाबदारी कोणाची नंतर ही दिल्यानंतर, जबाब दिल्यानंतर असं असतं. झालं, माणूस गेला. आता तो जो माणूस वारला त्याला एक सात आठ वर्षाचा मुलगा होता, त्याचं नाव राहुल. ते राहुल ते स्वतःच्या बापाने त्या राहुलने अग्नी दिला, कारण दोन हजार अकराचा विषय होता. अग्नी दिला, सगळं सोपस्कर पार पडलं, काय तेरावा दहावा अमकं तसं. पोलिसांनी कारवाई केली, त्या पोलिसांनी हे सगळे आरोपी त्यावेळेस अटक केले. त्यानंतर त्यांची कोर्टात रवानगी गेली, केस कोर्टात गेली, खुनाचा केस चालली आणि वर्ष दीड वर्षात कोर्टाने सोडून दिली भाऊ यांना, जामिनावर बाहेर कोर्टात सुटले मर्डर करून. आता हे कसे सुटते ह्याच्यात काही गोष्टी अंतर्गत कारणीभूत असतात. तपासात कच्चे दुने दुवे ठेवणं नंबर एक, वकील बारीतला हायर करणं, बारीतला म्हणजे केस जिंकून देणारा, फौजदारीचा, दिवाणीचा नाही फौजदारीचा. नंबर तीन, कुठल्या तरी राजकीय खासदाराशी आमदाराशी संबंध असणं, तिथून कुठे संपर्क साधणं, जे जजमेंट ह्याच्यामार्फत न्यायालयामार्फत काय कुठे बी. ही आतली दुनिया लय खतरनाक आहे तुम्हाला सांगतो. गरीब मला अजून बी बघा, कुठलंही हत्याकांड झालं काय की गरीब काय म्हणतं माहिती आहे का, रडणारी आई असून द्या, बायको असून द्या, रडून फक्त म्हणते की आम्हाला न्याय मिळावा आणि आरोपीला फाशी व्हावा, हे दोनच वाक्य असतात. आणि दुर्दैव या महाराष्ट्राच्या मातीचं हेच होताना दिसत नाही.
असा विषय. हे दुःख जाणून घ्या घ्या तुम्ही एखाद्याचं, फक्त काय विषय नेमका, ही चिडाण्यासारखी परिस्थिती होई सिस्टीम सगळी. आणि मग झालं बाबा, ती सोडून दिली, देऊन द्या, जाणारं गेलं, काय माघार येत नाही माणूस. पण ह्या गोष्टीचा जो खटका आहे, खटकी म्हणते त्याला, खटकी, ही त्याचा जो मुलगा आहे तो लहान पोरगा राहुल, त्याच्या डोक्यात बसली. विषय दोन हजार अकरा बाराचा विषय दोन हजार पंचवीस आत्ता होता उजाडलो, काळ निघून गेला, बराच काळ थांबलाय कोणासाठी. दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला माझ्या बापाला मारलं होतं, दोन हजार अकराला बावीस सप्टेंबरलाच याला ठोकणार. ही खटकी कोणाच्या डोक्यात? तर राहुलच्या मुलाच्या. त्यांनी तशा प्रकारचं फिल्डिंग गोळा केली. फिल्डिंग म्हणजे रोटी पंटर सात आठ असतात, गावातच होती ती बी. रॅगिंग रॅशिंग म्हणजे डॅशिंग बाज पोरगा. त्याच्यानंतर तो काय करायचा, राहायला तालुक्यात ठिकाणी होता तो राहुल, म्हणजे मुलगा तो, तो काळ जुना गेला, मरणार मरून गेला. दोन हजार पंचवीसचा विषय सांगतो तुम्हाला. तो मोठा झाला, त्याची स्वतःची अशी मित्र किंवा गँग असल्यासारखा प्रकार झाला तो. पण डोक्यात खटकी एकच, कुठं बोलून दाखवलं नाही त्यांनी, काय नाही काय नाही. आणि दिनांक बावीस सप्टेंबर ज्या दिवशी मारलं होतं बापाला, त्या दिवशीचा निवड केली आणि त्यांनी रेकी करून वॉचवर राहिला की हा जो मेन आरोपी आहे की तो गोपाळ बिल, हा जो मेन, त्याला ठोकायचा. ती कारमधूनच आलतं ती, ते आता इतक्या वर्षात जुन्या वर्षात कोण ध्यानात ठेवतो, तरी त्याला कुठंतरी माहिती कळली, गावातच होता तो, की राहुल्या राहुल सावंत तुला मारणार आहे बुवा. तो मला चला बा, त्याने बायकोला फोन केला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आलं म्हणले अशी अशी बातमी का आली, मी काही इथं थांबणं माझं काही लय योग्य नाही, मी इथून निघतो बुवा आता, असं म्हणून गाडी चालू केली. आणि आरोपीला नेमकं हेच पाहिजे होतं, ती हे गनिमी छत्रपतींचा काळात असा गनिमी वापरला, ध्यानात ठेवा की मॉबमध्ये बावकीमध्ये सिक्युरिटीमध्ये मासला माणूस बाहेर कसा काढायचा. ती निघाला बाहेर दुसऱ्या गावी जायला, कारमध्ये यांनी मोटरसायकलीबरोबर अडवलं, कार थांबवली, त्याला गाडीतून बाहेर ओढून काढला त्या राहुलनी, राहुल सावंत, राहुल ज्ञानेश्वर सावंत. त्याच दिवशी बरोबर तीन गोळ्या ठोकल्या, ती बी गावठी रिव्हॉल्वरमधून, म्हणजे पोरगा किती पोचलेला असला पाहिजे हा. तीन गोळ्या ठोकल्या, ती ती आरोपी होता तो सुटलेला खलास झाला डायरेक्ट. हा जो गोपाळ बेले तो ठार झाला.
तो मुलगा राहुल स्वतःहून आपल्या हत्यारानिशी धरणगाव पोलीस स्टेशनला जमा झाला. हे हत्यार त्याला ठोकलाय, मला आत घ्या, आपण पण ठोकलोय त्याला. हे हे कोणाचं आहे अपयश? हे न्यायव्यवस्थेचं अपयश ध्यानात ठेवा. आज हा माणूस ह्याने ह्याने चूक केली मान्य, पण याला जर चौदा वर्षाची सजा त्या दिवशी द्यायलाच पाहिजे होती. चौदा वर्षाची ह्या गोपाळ भिलला चौदा वर्षाची सक्त मजुरी बघून आला असताना पुढचा राग शांत झाला असता बा की बा ज्याने खून केला तो सजा बघून आलाय. पण न्यायालयाने जर सोडून दिलं तर तो आल्यावर ठोकणार ना परत. आपल्या इथे सिस्टीम अशी तुम्हाला सांगतो, माणूस जिथे हेलपाट मारू मारून जोड जिथून जात्यात, बँकेचा बॅलन्स कमी होतो, त्याचं बी पी शुगर जडत्यात लोकांना हेलपाट मारून त्याची दखल घेतली जात, जिवंत माणसाची दखल घेतली जात नाही. पण ह्या न्यायव्यवस्थेकडून माणूस मिळाला की दोन दोन पोलिसाच्या गाड्या, चार चार हेलपाटन, याचं त्याचं हे सरा बाजूला लाईन लावून हे लावून लगेच अटकन ही पेपरबाजी. माणूस मेल्यावर जेवढी किंमत आहे आपल्या सिस्टीमला तेवढी जिवंतपणे नाही. ही वस्तुस्थिती आहे. हा पोरांनी स्वतः जमा झाला आणि सांगितलं की माझ्या बापाच्या मर्डरचा आरोपी होता, न्यायालयाने सोडला त्यामुळे मी ठोकला आणि मला मी आता हत्या करून मीच कबूल करतो, चला घेऊन मला आत. काय होतं, न्यायव्यवस्था सुद्धा कुठेतरी जबाबदारी या गोष्टीला. आणि जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कोणाचं चूक कोणाचं बरोबर तुम्ही ऐकायला ही पण असं नाही व्हायला पाहिजे. हा मुलं हा गोपाळ भिल हा वाचला असता, सजा घेऊन आला असता, त्याचा मर्डर नसता झाला. इथून पुढं काय होईल, आता हा आल्यावर मग गोपाळ भिलच्या मुलांनी याला मारायचं का, हेच करत बसायचं का मग? हे थांबलं पाहिजे ना कुठंतरी. असा विषय असतो की दूर निघाला ती विझवण्यात मजा आहे, दूर दुफत राहिलं ना त्याचा परत आग पकडतो, असं एक जुन्या माणसाचं सांगणं आहे. तुम्ही आमचा बाप मारला, आम्ही तुमचा मारणारच ना, हा डायलॉग इथं फिट बसतो साकटला साकेट. त्यामुळं अशी घटना घडू नये अशी अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी माऊली.